नांदगाव तालुका जिल्हा सातारा येथील श्री दिलीप लोहार, विक्रम लोहार व सौभाग्यवती मोनिका विक्रम लोहार या कुटुंबियाने निर्भय भारत सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक उपक्रमशील देखावा उभा केला आहे. एखाद्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने ज्याप्रमाणे गणपतीची आरास व देखावा उभा केला जातो, त्याच प्रब पद्धतीने विक्रम लोहार व त्यांच्या कुटुंबियांनी घरातील गणपती बाप्पापुढे अतिशय सुंदर असा देखावा उभा केला आहे आणि त्यातून समाज प्रबोधनाचे कामही हाती घेतले आहे. हा देखावा पाहण्यासाठी नांदगाव बरोबरच परिसरातील ग्रामस्थ, नागरिक व गणेशप्रेमी विक्रम लोहार यांच्या घराला आवर्जून भेट देत आहेत. गवंडीकाम करणारे हे कुटुंब श्री गणेशाप्रती असणारं आपलं प्रेम जोपासत गेल्या तीन पिढ्यापासून असे सुंदर देखावे उभे करत आहेत.
नमस्कार, मी अक्षय निकम. आज एवढं सुंदर तुमचं डेकोरेशन नांदगावमध्ये बघण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. तर पहिल्यांदा तुमचा परिचय द्या आणि त्यानंतर माहिती सांगा.
अ, माझं नाव विक्रम दिलीप लोहार. अ,
काम काय करा
अ, काम गवंडी काम करतो मी.
बरं बरं
हां.
आपली परंपरा.
तुमचं वहिनी.
माझं नाव मोनिका विक्रम लोहार.
बरं.
मी हाऊसवाईफच आहे.
हा नक्की कन्सेप्ट करण्यामागचा उद्देश तुमचा नक्की काय आहे आणि कशी कन्सेप्ट तुम्ही ही राबवली ह्यात ते थोडं माहिती सांगा.
हे आम्ही वारकरी दाखवलेत, जेणेकरून आपण आषाढी वारी वगैरे बघतास त्याच्या त्याच्यानुसार आम्ही हा देखावा केलेला आहे.
ओके.
सणाला तर गौरीच्या हळदी कुंकवाला बायका जातातच, प्रत्येकाच्या घरी ते असतंच, त्यामुळे हे पण आम्ही दाखवलेलं आहे देखावा.
बरोबर. हळदी हळदी.
ते काय ते विठ्ठलाची वारी दाखवल्यामुळे ते विठ्ठलाची मूर्ती पण तिथं आम्ही ठेवलेली आहे.
Okay okay.
आणि ह्या आमच्या मानाच्या गौरी आहेत दोन, आणि त्या देखाव्यासाठी बनवलेले आहेत.
Okay okay. बर बर बर.
आणि इथं पण आता तुळशीला वगैरे सकाळी उठल्यानंतर बायका तुळशीची पूजा करतात, पाणी घालतात, तसं पण तिथे देखावा दाखवलेला आहे. आणि जात्यावरचं दळण सध्या तर कुणी दळत नाही, सगळे चक्कीतूनच आणतात.
बरोबर बरोबर.
तसं आम्ही जात्यावरून असं दाखवायचा प्रयत्न केला की जेणेकरून ती परंपरा पुढं चालत राहावी.
अगदी
हे असा हातानं तर कोणी ताक हलवत नाही, सहसा करून मिक्सर असतो, त्यामुळे हे पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अगदी अगदी.
हे तुकाराम महाराज आहेत. आणि जे हां हे महत्त्वाचं, जे आपली बारा वैद्य असतात ना, त्याच्यापैकी समजा लोहार, चांभार, सगळ्यात पहिला आमचंच बघा लोहार ते ठेवलेत आम्ही.
बरं बरं. बरोबर.
त्याच्यानंतर कुंभार आहेत, ते स्वयंपाक करते बाई.
बर बर बर.
हे मंडई पण ठेवलेली आहे.
बर.
आणि ह्यांना काय म्हणतात,
बोरुड.
काय कडे
का हां ते कैकाडे त्यांना पण ठेवलेलं आहे आम्ही. म्हणजे असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे थोडक्यात की बारा बैत्यांचं हे दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्यात
बारा
अगदी
काही थोडंफार आम्हाला मिळाले नाही, थोडेफार मिळाले.
अगदी अगदी सुंदर. हे किती दिवस झालं तुम्ही ह्या नियोजनात आहे?
आता पुरे दोन महिने होतील आम्ही हे नियोजन केलेलं होतं.
वा वा. अख्खं घर संध्याकाळचं तुम्ही हे सगळं करता का?
आ, कसं असतं ना, आता हे गणपतीचं म्हणा, हे जे झाड हे आम्ही नाही करू शकत, आम्ही दोघी तर नाही करू शकत.
बरोबर बरोबर बरोबर.
मग हे हे दोघं करतात. मग ते बनवताना नाही ते झाड पूर्ण सळ्यांनी बनवलेले आहे आतमधून, आणि मग त्याला त्या म्हणतात ना आपण ते बारदाण्याची पोती ते लावून त्याच्यावर पी ओ पी केलेलं आहे.
बर बर बर
हां, आणि मग ते कलर काम केलं आणि मग ते पानं लावलेले, त्याला त्या झाडाचा आकार आला आहे.
बर बर बर. सुंदर. अगदी अगदी.
हे किती तुम्ही आता किती वर्ष झालं तुमचं हे असे गणेशोत्सव
आता माझ्या लग्नालाच बारा वर्ष झाली म्हटल्यानंतर सहज कमी हे ह्यांच्या वडिलांच्या पासून सुरू आहे.
परंपरा सुरू आहे, अशा मोठ्या प्रमाणात गणपती बसवायचा?
हां, परंपरा सुरू आहे. त्यानंतर ह्यांनी पण केलं, ह्यांच्यानंतर हे पण करतायत आणि थोडीफार साथ आम्ही पण देतोय.
बर बर बर. नाही नाही, सुंदर सुंदर.
छान परंपरा तुम्ही जपली.
तुमची साथ आहे म्हणून परंपरा जपली जाते आणि एवढ्या छान पद्धतीने जपली जाते, त्यातच आनंद मोठा आहे.
हां.
आता तुम्ही जे पाठीमागून बाहेरून येताना रस्त्याने आपण बघतोय, निर्भय भारत सामाजिक संघटनेचे बोर्ड सगळे लावलेले आहे आणि ज्या शासनाच्या विविध योजना आहेत त्या योजनांची माहिती तुम्ही दिलेली आहे. म्हणजे समाज प्रबोधन काम तुम्ही करताय, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला की समाज प्रबोधन आपण करावं?
ते कसं झालं, हे असंच आम्ही ह्यांच्या बहिणीकडून पुण्यावरून ह्यांना कळालं की तू हा कामगार योजनेचा फॉर्म भर, याच्यात खूप फायदा आहे, तुझ्या मुलीला फायदा आहे, बायकोला फायदा आहे, तू हा फॉर्म भर, मी तुला नंबर देते.
बर बर.
त्यांनी आम्हाला नंबर दिला, सहज यांनी फोन केला तर ते सर बोलले की मला त्या भागात काम करायचं आहे, जेणेकरून मला तिथं माझं ऑफिस बनवायचं आहे, तिथल्या सगळ्यांना मला हे करायचं आहे, म्हणजे पुढं न्यायचं आहे, तर तुम्ही आपण काय करू शकतो का? तर ते बोलले ठीक आहे. आपण ते घरी आले, त्यांची भेट झाली, मीटिंग झाली. त्याच्यानंतर ते म्हणले तुम्ही हे काम कराल का, भराल का हे फॉर्म? तर ते म्हणले हो भरेन. भरल्यानंतर तिथून ही प्रोसेस सुरू झाली. मग आम्ही बरेच फॉर्म भरले आणि त्यातून लोकांना फायदाही झाला,
छान
चला, छान.
आणि तीच योजना तीच योजना तुम्ही या देखाव्याच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत
खूपच
दाखवण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला.
हं.
अतिशय छान
छान छान.
खूपच खूप जबरदस्त छान
उपक्रम केलेला आहे, छान उपक्रम केला की
जबरदस्त.
सामाजिक प्रबोधन
सुरुवातच एवढी, आता पाय पाऊल ठेवल्या ठेवल्या असं आम्हाला वाटलं की मंदिरात पाऊल ठेवलाय काय, एवढी सुंदर सुरुवातच होती.
<laughs>
आणि एवढं घर सजवलंय, अ- अक्षरशः वेली बिली झाडांचा देखाव, म्हणजे येतानाच असं वाटतंय की मन प्रसन्न होतंय.
छान.
आत आल्यावर आत आल्यानंतर तर अतिशय प्रसन्न होतंय.
देखावा सुंदर आहेच, परंतु तुम्ही ज्या योजना मांडल्या का नाही, या योजनांमुळे लोकांना त्याचा खूप फायदा होईल.
हां
जबरदस्त.
हां.
जी लोक येणार आहेत त्या लोकांना खूप फायदा होणार आहे, कारण या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
हं. हां, हां.
ज्या जनजागृती होईल हे फार महत्वाचं सुंदर काम तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचंच कुटुंबाचं, अख्ख्या कुटुंबाचं
सुंदर. आणि
Thank you, thank you.
मी आभार म्हणजे अभिनंदन करतो.
अभिनंदन
अभिनंदन. अगदी अगदी अगदी.
खूप अभिनंदन करतो.
आणि आज येणाऱ्या सर्व महिला म्हणजे हळदी कुंकवासाठी तुमच्याकडे ज्या महिला आल्या असतील गावातील, किंवा हा देखावा इतका सुंदर आहे म्हणल्यानंतर गावातील माणसं पण येत असतील,
हो.
हो, खूप खूप हो.
भरपूर जण येतात. तर ते येणाऱ्या सगळ्यांना येता येता प्रत्येकानं बोर्ड वाचत आलं, त्यामुळे ज्याला माहिती नसेल त्याला पण माहिती कळणार आहे.
हो.
शंभर टक्के,
हो ना.
बरोबर आहे.
सर प्रत्येकाला माहिती, जो
शंभर टक्के, शंभर.
म्हणजे ज्याला माहिती नाही त्याला पण माहिती कळणार आहे की बाबा ही योजना अशी चालू आहे.
माहित माहिती पडणार.
आणि तुम्ही मला असं वाटतंय सर की सगळ्या योजनांचं बोर्ड त्यांनी लावले,
हो, सगळ्या योजनांचे बोर्ड लावले,
नक्की नक्की, शंभर टक्के,
सगळ्या योजनांचे बोर्ड लावले.
सगळ्या शंभर टक्के सगळ्या बोर्ड लावले,
म्हणजे शासकीय सगळ्या योजनांची माहिती विक्रम लोहार यांनी आपल्या गणेशोत्सव, घरच्या गणेशोत्सव माध्यमातून सर्व समाजापर्यंत पोहोचवण्याचं अतिशय सुंदर काम केलेलं आहे.
सर्व पोचवलेलं आहे. अतिशय सुंदर उपक्रम केला तुम्ही, खरंच
आणि प्रत्येक सुविचार जसे शाळेमध्ये सुविचार लिहिले जातात तसं प्रत्येक सुविचार असा त्यांनी दिलेला आहे की तो एकदम म्हणजे असा मला फोटो काढावा असं वाटला.
युनिक वाटतोय तो,
आणि सगळ्यात मी शिवविचाराचा थोडासा असल्यामुळे तो मला एवढा आवडला की नाशवंत देहामध्ये शाश्वत असं जर शिवविचारांचं सोनं लाभलं आहे, खरंच धन्य झाला जन्म आपला, स्वराज्यात जगणं लाभलं आहे. हे खरोखर मोठं वाक्य आहे आणि ते घेण्यासारखं आहे.
हे खूपच सुंदर आणि घेण्यासारखं आहे.
अगदी अगदी म्हणजे ज्या आपण महाराष्ट्रात राहतो, शिवरायांच्या विचाराचा जागर होतो आणि ज्या परंपरेत जगतो ही परंपरा खूप मोठी आहे. आपल्या कुटुंबाचं, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
या हे बोर्ड लिहिण्यात आम्हाला साथ आहे त्यांची, त्याबद्दल मला सांगावंच लागेल. त्यांचे सर आहेत, सर त्यांचे नाव आहे नितीन मालुसरे.
बर बर
त्यांनी हे सगळं म्हणजे बनवून दिलं. त्यांनी सांगितलं आम्हाला हे की
बर बर
अशा पद्धतीने करा,
हो,
हां, म्हणजे त्यांचाही सहभाग आहे याच्यात.
मार्गदर्शन मार्गदर्शन त्यांचं खूप मोठं लावलं.
हां, त्यांच्या मार्गदर्शनानुसार हे सगळं केलेलं आहे आम्ही.
नाही पण कसं आहे सर, हे करणं, ही संकल्पना व सत्यात आणणं,
करणं हे हे अवघड काम आहे.
अगदी अगदी
आणि मला असं वाटतंय की एखाद्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं असं संकल्प राबवलं तर काय असं वाटणार नाही की बाबा करतायत हे पोरांनी, तरुण पोरांनी काय
अगदी अगदी अगदी
जे मंडळानं करायला हवंय,
केले. पण वैयक्तिक
वैयक्तिक ह्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
जे मंडळानं डॉ डॉल्बी डी जे मुक्त, गुलाल मुक्त जे करायला पाहिजे आणि असं थोडंसं मंडळाने वागावं, प्रबोधन करावं.
वैयक्तिक समाज प्रबोधन करायला पाहिजे. तसं त्यांनी वैयक्तिक स्वतः विक्रम
ते.
अगदी अगदी अगदी
लोहार, त्यांचे वडील, त्यांच्या मिसेस या सर्व कुटुंबाने केलंय. त्याबद्दल आपल्या तारगाव ग्रामस्थांच्या वतीनं, तारगावातील नेहरू युवा मंडळाच्या वतीनं मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. तसंच आपलं जे यूट्यूब चॅनेल आहे एस एम न्यूज सातारा, या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांच्याकडून तुम्हा उभयंतांना, तुमच्या सर्व कुटुंबांना मी शुभेच्छा देतो. आणि इथून पुढेही पुढच्या कालावधीत असेच देखावे तुम्ही उभे करावेत, सामाजिक संदेश द्यावेत आणि ते सामाजिक संदेशातून तुम्ही समाजाचं काहीतरी देणं लागता, यात या भावनेतून तुम्ही समाजाची सेवा करताय.
सेवा करणं सेवाच
ही सेवाच आहे तसं थोडक्यात,
नक्की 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 नक्की.
आहे.
ही सेवा करताय, ही सेवेतून तुम्ही आत्मिक समाधान तर मिळणारच आहे आणि त्यातून म्हणजे तुमचं काय म्हणतो आपण सा देणारं काम तुम्ही करताय,
एक समाज समाजाला सामाजिक संदेश देण्याचं काम, आणि हे काम तुम्ही एक नाही अविरतपणे दरवर्षी नेहमी त्याच्यामध्ये करत राहू, त्याच्यामध्ये खंड पडू नये ही अपेक्षा मी या ठिकाणी ठेवतो.
करत राहू यासाठी यासाठी अपेक्षा व्यक्त करतो आणि यासाठी आम्ही तुम्हाला
आणि
हो, नक्की
शुभेच्छा.
शुभेच्छाही देतो.
आम्ही प्रयत्न करू इथून पुढे सुद्धा.
आणि इथून पुढं पुढच्या वर्षीपासून मला वाटतं आपल्या तारगावातलं आज आपण हे एवढे चालू आहे, तारगावातले मला
<chuckles>
एवढं झालं की जास्त
वाटते पुढच्या वर्षी जास्त गाडी येतील
जास्त जास्त जास्त
आहे.
<laughs> बघण्यासाठी खास.
नक्की नक्की नक्की. आणि पहिला देखावा तुमच्यापासूनच आम्ही स्टार्ट करू पुढच्या वर्षी, हे तुम्हाला ह्याच वर्षी सांगतो. पुढच्या वर्षी नाव नोंदणी तुमच्या आत्ताच घ्या. <laughs> चालेल.
ओके.
ठीक.